नमस्कार. आज आपण बोलणार आहोत एका अशा त्रासाबद्दल जो जवळजवळ प्रत्येकाने कधी ना कधी अनुभवलेला असतो. हो, अगदी बरोबर, कंबरदुखी. चला तर मग याच्या मुळाशी जाऊया आणि बघूया की यावर सोपे उपाय काय आहेत.
कंबरदुखी असं दुखणं आहे जे वय बघत नाही. तरुण असो किंवा वयस्कर, प्रत्येकाला कधी ना कधी याचा सामना करावाच लागतो. कधी कधी तर अगदी साध्या कारणांमुळे, म्हणजे चुकीच्या पद्धतीने बसल्यामुळे किंवा थोडा स्नायूंवर ताण आल्यामुळे हे दुखणं सुरू होतं. म्हणूनच तर ही इतकी कॉमन समस्या बनली आहे, नाही का?
ओके, तर आज आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी कंबरदुखी ही एवढी सामान्य का आहे हे बघू. मग या दुखण्यामागची मूळ कारणं कोणती आहेत ते समजून घेऊया. त्यानंतर उपचारांबद्दल बोलूया, वैद्यकीय आणि आपल्या जीवनशैलीतले बदल. सोबतच काही सोपे आणि प्रभावी घरगुती उपायही आहेत. आणि सगळ्यात शेवटी जे खूप महत्त्वाचं आहे, डॉक्टरांकडे कधी जायचं.
चला तर मग आपल्या पहिल्या भागाकडे वळूया. कंबरदुखी एक सामान्य समस्या, पण हे फक्त साधं दुखणं नाहीये. याच्या मागे बऱ्याच गोष्टी दडलेल्या आहेत. चला, त्या समजून घेऊया.
तर मग ही कंबरदुखी नक्की होते कोणाला? खरं सांगायचं तर कोणालाही होऊ शकते. वय काही आड येत नाही. अगदी साध्या साध्या गोष्टी, जसं की आपलं चुकीचं बसणं, स्नायूंवर आलेला ताण किंवा मग वयानुसार शरीरात होणारे बदल, या सगळ्यामुळे हे दुखणं सुरू होऊ शकतं. आणि लक्षणं? सकाळी उठल्यावर पाठ एकदम ताठरलेली वाटते किंवा बसून उठताना त्रास होतो. हे सगळं अगदी कॉमन आहे.
ठीक आहे, आता जरा खोलात जाऊया. या दुखण्यामागची मूळ कारणं काय आहेत? तो का शोधणं खूप गरजेचं आहे.
कंबरदुखीची ना साधारणपणे सहा मुख्य कारणं समोर येतात. पहिलं आणि सगळ्यात कॉमन म्हणजे मसल स्ट्रेन, म्हणजे स्नायूंवर ताण येणं. अचानक काहीतरी जड उचललं किंवा तासन तास चुकीच्या पोझिशनमध्ये बसलो की हे होतच. दुसरं आहे स्लिप डिस्क. यात काय होतं, मणक्यांमधली गादी सरकून नसेवर दाब येतो. मग आहे सायटिका, ज्याबद्दल आपण पुढे बोलू. चौथा म्हणजे ऑस्टिओ आर्थरायटिस किंवा स्पॉन्डिलायटिस. सोप्या भाषेत सांगायचं तर वयानुसार मणक्यांची होणारी झीज. या व्यतिरिक्त शरीरात कॅल्शियम किंवा व्हिटॅमिन डी कमी असेल तरी हाडं कमकुवत होतात. आणि हो, एक अनपेक्षित कारण म्हणजे मानसिक ताण. स्ट्रेसमुळे आपले स्नायू ताणले जातात आणि त्यामुळेही पाठ दुखू शकते.
आता सायटिकाबद्दल थोडं बोलूया. हे नाव आपण ऐकलं असेल. ही एक वेगळी कंडिशन आहे. आपल्या कमरेपासून पायाच्या बोटांपर्यंत एक नस जाते, तिला सायटिक नर्व्ह म्हणतात. जेव्हा या नसेवर दाब येतो तेव्हा सायटिकाचा त्रास सुरू होतो. यात नुसती कंबर नाही दुखत, तर ती वेदना थेट पायापर्यंत जाते. पायात मुंग्या येणं, पाय बधीर होणं किंवा कमजोरी वाटणं ही याची खास लक्षणं आहेत.
ओके, कारणं तर आपण बघितली. आता सगळ्यात महत्त्वाचं, यावर उपाय काय? कंबरदुखी मॅनेज करण्यासाठी ना आपल्याला दोन गोष्टींवर लक्ष द्यावं लागेल. एक म्हणजे मेडिकल ट्रीटमेंट आणि दुसरं म्हणजे आपल्या रोजच्या सवयी.
जेव्हा आपण प्रोफेशनल ट्रीटमेंटचा विचार करतो, तेव्हा डॉक्टर आपल्याला काही औषधं देऊ शकतात, म्हणजे पेन किलर्स किंवा मसल्स रिलॅक्संट्स. पण एक गोष्ट पक्की लक्षात ठेवायची, कोणतंही औषध डॉक्टरांना विचारल्याशिवाय घ्यायचं नाही. कधीकधी व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियमची सप्लिमेंट्स पण घ्यावी लागतात. आणि हो, व्यायाम खूप महत्त्वाचा आहे. भुजंगासन, मकरासन यांसारखी योगासनं खूप फायदेशीर ठरतात. फिजिओथेरपिस्टसुद्धा टेन्स किंवा अल्ट्रासाऊंडसारख्या टेक्निक्स वापरून वेदना कमी करायला मदत करतात. बघा, औषधं तर आहेतच, पण आपल्या रोजच्या सवयी बदलणं त्यापेक्षाही जास्त महत्त्वाचं आहे. काय करायचं तर पाठीला सपोर्ट देऊन नेहमी ताठ बसा, योग्य उंचीची खुर्ची वापरा, नियमित व्यायाम करा आणि वजन नियंत्रणात ठेवा. आणि काय टाळायचं? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वाकून काम करणं, तासन तास एका जागी बसून राहणं, अचानक जड वस्तू उचलणं आणि हो, झोपताना पाठीखाली उशी घेणं किंवा खूप मऊ गादीवर झोपणं हे सुद्धा टाळायला हवं. चला, आता बघूया काही सोपे आणि जबरदस्त घरगुती उपाय. हे उपाय घरी सहज करता येतात आणि सौम्य दुखण्यासाठी तर खूपच प्रभावी ठरतात. सगळ्यात पहिला आणि सोपा उपाय, हळदीचं दूध. अगदी सोपा आहे. एक कप गरम दुधामध्ये फक्त अर्धा चमचा हळद टाकायची आणि रोज रात्री झोपण्यापूर्वी प्यायचं. हळद ही एक नॅचरल अँटी इन्फ्लेमेटरी आहे, म्हणजे ती सूज आणि वेदना कमी करते, त्यामुळे नक्कीच आराम मिळतो.
आता दुसरा उपाय आहे लसूण तेलाने मसाज. काय करायचं? खोबरेल किंवा तिळाच्या तेलात लसणाच्या साधारण दहा पाकळ्या टाकून ते गरम करायचं. मग तेल थोडं कोमट झालं की जिथे दुखतंय त्या भागावर हलक्या हाताने मालिश करायची. लसणामध्ये सुद्धा सूज कमी करणारे गुणधर्म असतात, त्यामुळे वेदनेला आराम मिळतो.
आणखी काही छोटे पण प्रभावी उपाय आहेत. आल्याचा चहा प्या, तो एक नॅचरल पेनकिलर आहे. रोज एक चमचा मेथीची पूड गरम पाण्यासोबत घेतल्याने सांधे आणि स्नायूंना आराम मिळतो. एक लक्षात ठेवा, दुखापत नवीन असेल तर बर्फाने शेका आणि दुखणं जुनं असेल तर गरम पाण्याने. नेहमी कडक सपाट गादीवर झोपायची सवय लावा, मणक्याला चांगला सपोर्ट मिळतो. आणि हो, शक्य असल्यास गरम पाण्याच्या बाथमध्ये दोन चमचे एप्सम सॉल्ट टाकून आंघोळ करा, स्नायू एकदम रिलॅक्स होतात.
आता आपण येतोय सगळ्यात सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे. घरगुती उपाय ठीक आहेत, पण त्यांची एक लिमिट असते. ती लिमिट ओळखून डॉक्टरांकडे कधी जायचं हे समजून घेणं खूप गरजेचं आहे.
तर हे अगदी लक्षात ठेवा, जर कंबर दुखणं सात दिवसांपेक्षा जास्त टिकून राहिलं किंवा दुखण्यासोबत पायात कमजोरी वाटत असेल, मुंग्या येत असतील किंवा पाय बधीर झाल्यासारखा वाटत असेल, तर अजिबात वेळ घालू नका, सरळ डॉक्टरांना भेटा. कारण शेवटी आपल्या आरोग्याइतकं महत्त्वाचं काहीही नाही.